नमस्कार. बऱ्याच काळापासून कुठल्या आजाराने ग्रस्त झालेले आहात, औषध पाणी चालू आहे, फरक खूप हळूहळू पडतोय, कधी पडतोय कधी नाही पडत आहे, जखम आहे, दुखापत आहे जी बरी व्हायला खूप वेळ लागत आहे आणि त्यामुळे खूप कंटाळलेले आहात, तर एक प्रार्थना तुम्हाला सांगते, ती हिलिंगची प्रार्थना आहे. नक्की करा, कमीत कमी तीन महिने करा, जास्त महिने केलेत तर उत्तमच आहे, पण मनापासून करा, आतून ती भावना येऊ देत. ती प्रार्थना काय आहे? मी मनापासून क्षमस्व आहे, मला माफ कर किंवा मला कृपया माफ कर, मी खूप खूप आभारी आहे, मनापासून आभारी आहे, माझ्याकडून खूप सारं प्रेम तुला. जी काही दुखापत आहे, जी काही जखम आहे त्याच्यावर अलगदपणे हात ठेवा, ही प्रार्थना बोला. जर आजाराने ग्रस्त असाल तर त्या आजाराचा विचार करून त्या आजाराला ही प्रार्थना बोला आणि ह्याचे कमाल बघा मंडळी, कारण ही हिलिंगची एक खूप सकारात्मक, खूप शक्तिशाली अशी प्रार्थना आहे, जिचे खूप सकारात्मक असे निष्कर्ष बऱ्याच जणांना दिसून आलेले आहेत. ह्याची गोष्ट आहे ते मी केव्हा तरी सांगेनच, पण हे नक्की करून बघा आणि मला नक्की कळवा. धन्यवाद.